हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Recognize. Recognizeच्या मराठीत अर्थ पूर्वी माहिती असलेल्या व्यक्तीला पुन्हा ओळखणे, कबूल करणे, अधिकृत औपचारिक मान्यता देणे, अस्तित्व पटणे, ओळखणे, जाणणे, सेवा, कर्तृत्व इत्यादीचे मोल जाणणे होत आहे. Recognizeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is difficult to recognize her in this costume. दुसरा वाक्य आहे, We must recognize that we have lost the election. तिसरा वाक्य आहे, Do you recognize this tune? चौथा वाक्य आहे, I didn't recognize the handwriting on the envelope. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.